महाराष्ट्र राज्य शासनमान्य टंकलेखन, लघुलेखन व संगणक टंकलेखन संस्थांच्या जिल्हा प्रतिनिधीच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शोएब मुजावर हे विजयी झाले आहेत. ही निवडणूक प्रक्रिया सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालय येथे खेळीमेळीच्या वातावरणात व शांततेत पार पडली. यावेळी सर्व संस्थाचालकांनी शोएब मुजावर यांचे निवडीबद्दल अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ संस्थाचालक लालासाहेब फाळके, विलास माळी, रवी जेरे, अनिल वैद्य, रामचंद्र देशमाने, शंकर मोटे, दीपक जोशी, मंगेश देसाई, बसवराज गुरव आदीसह सर्व संस्थाचालक बांधव उपस्थित होते.